muladhar चक्र
लांब
अर्थ, धर्म, काम, मोक्ष मिळवून देणारा आहे.
लांब
माझे हे चक्र ऍक्टिव्हेट झाले आहे आणि कोणता धर्म माझा बजावायचा राहिला आहे हे माझ्या दृष्टीपथात आणत आहे.
लांब
कोणतं कर्म माझं राहिलं आहे, कोणत्या कर्मासाठी मी जन्म घेतला आहे हे मला समजू लागलंय, उमजू लागलंय.
लांब.
माझी अर्थाची बाजू भरभक्कम झाली आहे.
आता आपण कलर थेरपी वापरणार आहोत. रूट चक्रा हे लाल कलर मध्ये आहे,
मला मोक्ष मिळवून द्यायची तयारी पूर्ण झाली आहे.
त्यामुळे आपण लाल चक्राचा लाल कलर त्याला पुरवणार आहोत. त्यामुळे अजून भरभक्कम स्ट्रॉंग होण्यास मदत होणार आहे. चला तर एक लाल ज्यूसचा कप घ्यायचा आहे. इमॅजिन ग्लास, पूर्ण लाल रंगाने तो ग्लास भरलेला आहे आणि आपण हळूहळू तो लाल रंग पित आहोत आणि आपल्या muladhar चक्रावर सोडत आहोत. अगदी फाउंटन असताना तसा त्या लाल रंगाचा वर्षाव आपल्या muladhar चक्रावर होत आहे. चला सगळ्यांनी इमॅजिन करायचं आहे, लाल कलर अगदी धबधबा muladhar चक्रावर. लांब
माझं पृथ्वी तत्व बॅलन्स झालं आहे. पृथ्वीशी नाते स्ट्रॉंग झाले आहे.
लांब
माझं grounding भरभक्कम झालं आहे. मी पृथ्वीच्या गाभ्याशी कनेक्टेड झाली आहे.
लांब.
पृथ्वी मातेने मला उदरात घेतलं आहे. तिच्या मांडीवर पृथ्वी माता मला खेळवत आहे. मी झुलत आहे.
अगदी त्या लाल रंगाचे तुषार, तुषार धबधब्याचा प्रवाह muladhar चक्रावर होत आहे. आनंदाचे तुषार सर्वांगात पोचत आहेत. माझा रूट चक्रा, माझा muladhar चक्रा वर्षाव होत आहे आनंदाचा.
स्टेबल लाईफ, भरभक्कम लाईफ, हेल्दी बोन, स्ट्रॉंग बोन, अगदी आरोग्यवान कंबर. लाल रंग,
पृथ्वी तत्व बॅलन्स झालं आहे.
लाल रंगाचा वर्षाव माझ्या muladhar चक्रावर होत आहे. आनंदाचे तुषार माझ्या सर्वांगात पोचत आहेत. लाल रंग विजयाचा, लाल रंग जल्लोषाचा, लाल रंग सुखाचा. किती माझं भरभक्कम आहे हे सर्व muladhar चक्र. धन्यवाद माझ्या चक्राला, muladhar चक्राला धन्यवाद.
डोळे उघडू नका. आता जस्ट मला क्ल्यू आला एक, बघा. पंचतत्व जे शिकलेत शिवसर्वोदय शास्त्र भाग चार किंवा पंचतत्व, जे माझ्या आतापर्यंत लक्षात नव्हतं, पण आता अचानक आलं की muladhar कोणाला कंट्रोल करणार आहे? मूल तत्व, पृथ्वी तत्व. तर मूलाधाराच्या जवळ कोण आहे? जल. म्हणून muladhar पृथ्वी तत्व जलला कंट्रोल करणार. जल कोणाला करणार? अग्नीला. अग्नी कोणाला करणार? तर हा असा पण आपण जसं चक्र शिकलेलो आहोत, फक्त मूलाधाराला कोण कंट्रोल करणार, पृथ्वी तत्वाला कोण कंट्रोल करणार, तर वायू. कारण ऊर्जा येते मूलाधाराकडनं, ती वरवर जाते, म्हणून muladhar सगळ्यात खाली असल्यामुळं ऊर्जा म्हणजे वायुरूपी, म्हणजे जी शक्ती आहे ती वायुरूपी वरवर चढत जाते. म्हणून फक्त मूलाधाराला कोण, पृथ्वीला कोण कंट्रोल करणार, तर वायू. बाकी तुम्ही बघा आता चार्टप्रमाणे, पण असंही लक्षात ठेवू शकता. हा जस्ट क्ल्यू मला आता ध्यानातून आला. तर चला आता आपण सामूहिक chetana पेरायची आहे. तुम्हाला सांगितले मी सगळ्यांना की जे काही sankalp आहेत ते ध्यानाच्या शेवटी बघायचे आहेत, व्हिज्युअलाइज करायचे आहेत, तर ते करा. आणि muladhar चक्र आपण आता करतोय, तर muladhar चक्राचे sankalp आपण लिहिलेलेच आहेत, तर ते सोडून जे काही दुसरे लिहिलेले आहेत ते पण सगळे ध्यानाच्या शेवटी बघायचे आहेत सगळ्यांनी. आता बहुतेक माझ्याकडे ते ध्यान नाहीये कलेक्टेड ह्याचं, बघते, चेक करते.
हम्म. युट्यूबवरनं बघावं लागेल.
नमस्ते, मी अंकना लवटे.
धरतीच्या ascension साठी.